मस्त आहे बरं का, भारी एकदम गोड आहे मध. मित्रांनो, इकडे ना पाईपाचं पाणी गळत आहे थेंब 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 थेंब. तिकडे ना मासे काही चरा यायला पाणी प्यायला. तर आपण पाहू कोणत्या दिशेला जाते. माशा नाही हे दिशेला गेल्या, हेच दिशेला जाऊ राहिल्या सगळ्या माश्या. जाऊन पाहू, चेक करून पाहू जा इकडचे झाडं सगळे. समोर आलो बोरीच्या झाडाखाली, आपल्याला तसं तर काय दिसत नाही मोळ बी. शेजारी बरे झाड आहे ते चेक करू बरं. तर मित्रांनो, आज मी ना बकऱ्यांना पाला न्यायला आलतो. मला ना मोळाच्या माश्या ना सरताना दिसल्या, ते याच दिशेने येऊ राहिले. आलो लिंबाच्या झाडाखाली आणि माझा एक छोटा मित्र पण आला आहे, त्याला जोडी घेतो मोळ गावसायला. समोरून मित्र आलाय, शाळात जायला होता, रस्त्यावरूनच त्याला बोलून घेतलंय. आलाय पळतच आलाय, आवाज दिला त्याला, म्हणला मोळ गावसायचं आहे. निंबाच्या झाडावर पण मी चेक केलंय, काहीच गवसू नाही राहिला. पाहू भेटतंय का नाही. इकडे बोरीचा पाला तोडून टाकेलाय, त्याच्यात पाहतो चेक करून, नाही कुठं शेजवर चेक करायला लागेल का रे? तेव्हा भेटेल आपल्याला. इकडे हिरवी कुरपुडा आहे बोरीची, इकडे जाऊन पाहू, भेटलाच भेटला. वाटत नाही लय लांब आलो पण मग आता इकडे नाही माशा हिंडते आहे, काय दिसून नाही राहिला बरं. खालच्या साईडनं जाऊन पाहतो हं झुमरे मी, काही बरोबर दिसत नाही स्पष्ट, पण हाय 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 रे, हाय हाय काढायचं ना हे पाय तिकडे साईडला पडा, काट्या लागतील तुला. चालेल की घेऊ अजून थोडासा.
करू बंद.
चालू राहू दे ना. आता ना हलवून देतो मी. हां उडल्या का? वर कशा माश्या उडू राहिल्या आजूबाजूनं, न दूर करता मोळ काढलंय, माश्या पण नाही झोंबू राहिल्या, एकदम निवांत काढलं. तर मित्रांनो ना इकडे कर ना माझ्याकडे. मित्रांनो, एवढी मध भेटली आपल्याला, त्यांचा पोळा पण कावळा आहे एकदम. चालेल कर पण.